नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भागात FDCMचा जो खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ता काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला 2 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून 5 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत. सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेले आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना प्रवृत्तींना जोर देऊ नये. अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे.